हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या वरखेडा येथील तीर्थक्षेत्रावरून शेगाव तीर्थक्षेत्राला दिनांक 28 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता दरम्यान पालखी सोहळा पायी दिंडी रवाना झाली आहे. ही दिंडी पायी पायी शेगावकडे रवाना होत असून या दिंडीमध्ये अनेक भाविक भक्त सहभाग घेतात. तसेच वरखेडा तीर्थक्षेत्रावरून ही 3 वर्षापासून सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेगावीचा गजानन महाराज पायी पालखी दिंडी नेहमीच आयोजन केले जाते. संत गजानन महाराज हे विदर्भासह मराठवाड्याचेही मोठे सरदार स्थान आहे. त्यामुळे संत गजानन महाराज यांच्या पावनभूमीत जाण्यासाठी वरखेडा तीर्थक्षेत्र येथून शेगाव तीर्थक्षेत्राकडे पायी पालखी सोहळा दिंडी रवाना झाली आहे. अनेक भाविक भक्तांनी आपले श्रद्धास्थान असल्याचे सांगितले आहे.
जे दुसरं वरीस आहे वरखेडा ते शेगाव, वरखेडा ते शेगाव दुसरं वरीस आहे. आम्ही दरवर्षी 3 वर्ष सतत चालू राहणार. व आम्हाला जास्त भक्ती आहे देवाची, गजानन महाराजाची, त्याच्यामुळं आम्हाला आवड आहे पुन्हा ते जाणं.
माझं नाव भीमराव शामराव सावंत. आमचं हनुमान संस्थान क्षेत्र असल्यामुळे आम्ही शेगाव गजानन महाराजाच्या दिंडीची पायी पालखी यात्रा गेल्या वर्षीपासून, मागच्या वर्षीपासून आम्ही समजा चालू केली आणि ही समजा चालूच राहणारी सेवा आमची, आम्ही बंद पडू देणार नाही असं आमचं मनोगत आहे. 100 जवळजवळ वारकरी आहेत या दिंडीमध्ये.
पुन्हा वाढणार आहे खरं.
हो, आणि पुन्हा आणि दुसऱ्या ठिप्यावर गेल्यावर पुन्हा अनेक आमच्या गावातून काही मंडळी येणार आहे.
INDIA NEWS TV 24 करिता गजानन धुळधुडे, हिंगोली, महाराष्ट्र.